छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कटकट गेट परिसरातील शरीफ कॉलनी भागातील एका इमारतीत तिसऱ्या मजल्यावर जुगार अड्डा चालवण्यात येत होता. तिथेच बाहेर पाळीव कुत्रा डॉबरमॅन बांधलेला होता. अन पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलीस उपायुक्त नवनीत कॉवत यांना शरीफ कॉलनीतील एका इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर जुगार अड्डा चालवण्यात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी विविध पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेत छापा टाकला. यावेळी घरमालक आरिफ उर्फ बबलू शेरखानसह त्याची पत्नी शबाना अमीर खान यांच्यासह इतरांनी पथकावर थेट घरात ठेवलेला डॉबरमॅन कुत्रा सोडला. त्याशिवाय महिलांनीही गोंधळ घातला. जुगार अड्डा चालकाने महिलांसह इतरांना पुढे करत घरात पाळलेला कुत्रा सोडल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी रात्री घडला. या सर्वांचा विरोध मोडून काढत पथक तिसऱ्या मजल्यावर गेले. तिथे जुगार खेळणाऱ्या सात जणांना पकडण्यात आलं. या सर्वांकडून तीन लाख पन्नास हजार रुपये रोख, देशी विदेशी दारूच्या बाटल्या असा सात लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती कॉवत यांनी दिली. या सर्वांवर जिन्सी ठाण्यात गुन्हे नोंदवले. कुत्रा सोडणाऱ्या चौघांवर शासकीय कामकाजात अडथळाचा गुन्हा नोंदवला. दहा पैकी आठ आरोपींना अटक केली. या आरोपींना न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.